जय जय श्री शनिदेवा, पद्मकर शिरी ठेवा, आरती ओवाळीतो मनोभावे करुनी सेवा. जय जय श्री शनिदेवा. सूर्यसुता शनिमूर्ती, तुझी आगाध कीर्ती, एकमुखे काय वर्णू, शेषान चले स्फूर्ती. जय जय श्री शनिदेवा.
परमपूज्य विश्वचैतन्य अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारे महान संतांनी माझे सद्गुरू चैतन्य त्यागेश्वर महाराजांना आपण वंदन करूया. या कलियुगाचा राजा, सत्याचा सागर, सूर्यसुत, मी मी म्हणणाऱ्यांना पाचावर धारण करणारा, असत्याचा नाश करणारा आणि सत्याचा विजय करणारा, दंडनीयांना दंड देणारे आणि आदरणीयांचा आदर करणारा असा धर्मप्रिय, शिवप्रिय आणि तुम्हा आम्हांचा आराध्य दैवत शनिदेव यांना आपण प्रथम दंडवत नमस्कार करूया. आपण पाहत आहोत प्रपंच करून परमार्थ कसा असावा. तो परमार्थ आपण करत असतो, पण परमार्थ करत असताना प्रपंचच मध्ये शिरतो. सतत साधना करत असताना, पूजा करत असताना, दान देत असताना, पारायण, सत्संग, तीर्थाटनाला आपण जात असतो. हे जात असताना किती जरी प्रयत्न केला तरी आपला प्रपंच परमार्थामध्ये घुसतोच. तसं पाहिलं घुसणं चांगलं असतं, पण कुठल्या भावनेने प्रपंच घुसला आहे याच्यावर सगळं अध्यात्माला महत्त्व आहे. प्रपंच आपण करतोच, परमार्थ करतो, परमार्थामध्ये प्रपंच घुसतो, पण प्रपंचामध्ये परमार्थ मात्र घुसत नाही.
आपण बघा, साधनेला बसलात, एकांतात बसलात, अगदी आपण हात जोडून बसलेले आहोत. जसं हात जोडलं रे जोडलं, डोळे मिटवले की आपल्या पुढे प्रपंच चटकन उभं राहिलाच. प्रपंचामध्ये अमुक कमी तमुक कमी आहे, ते तसं केलं पाहिजे, हे असं केलं पाहिजे, शेजारनी मला असं बोलली, शेजारी असं बोलला, नवरा असं बोलला, बायको असं बोलली, हे प्रपंच उभं राहिलाच. सासूबाई असं बोलायला नको होतं, सासरेबुवानी असं म्हणायला नको होतं, हे प्रपंच चटकन शिरतोच. हे शिरलं की जी काही साधना आपण करत असतो हे साधनेचं फळ आपल्या पदरात पडत नाही. आणि साधना कोणासाठी करतो? साधना आपण इतरासाठी करतो असा समज होतो, पण आपण अंतर्बाह्य स्वच्छ झाल्याशिवाय आपल्यातला ईश्वर आपल्याला जाणवत नाही. तर ईश्वर लांब नाही आहे. अनेक संतांनी सांगून ठेवलेलं आहे, अनेक ग्रंथामध्ये त्याचा उल्लेख आहे. तसं पाहिलं ना, मी थोडंसं ग्रंथ सोडून बाजूला जाऊन बोलतो. साक्षात ईश्वर आपण आहात, आपण ईश्वर आहात. आपण कुणाचे तरी पती आहात, आपण कुणाचे तरी पुत्र आहात, कुणाचे तरी बंधू आहात, कुणाचं तरी कुणीतरी नातेवाईक आहात. हे आपण ईश्वर आहोत. आपल्याला आपले ज्युनियर माणसं आपल्या नमस्कार घालतात याचा अर्थ आपल्यामध्ये ईश्वर आहे. आणि आपण ज्येष्ठांना नमस्कार करतो याचा अर्थ त्यांच्यात ईश्वर आहे. मग त्यांच्यातलं ईश्वर तुमच्यातलं ईश्वर वेगळा असा नाही आहे, दोन्ही एकच आहे. पण आपण ईश्वर न पाहता ईश्वराच्या शेजारी बसलेला दुर्गुण हे मात्र नक्कीच पाहतो. ज्येष्ठाकडे पाहण्याचा दृष्टिकोन जर ईश्वर म्हणून पाहिला तर तुम्हाला आशीर्वाद नक्की मिळणार. पण आपण ईश्वर म्हणून पाहत नाही, त्यांच्यात दुर्गुण का आहेत? एखादा पाहुणा आला घरी, चर्चा करता करता आपल्या कुटुंबातल्या माणसांची स्तुती करायला लागले तर आपलं पित्त खवळतं, आपले डोळे लाल होतात, आतनं बाहेरनं आपण कुजत असतो. कुजणं माहिती आहे ना, आपण झुरत असतो, कुजत असतो. का तर यांनी स्तुती करून आता गेले तर हे घरातलं म्हातारा असंच वागन, मग मला पाहत नाही, मला याचं दुखणं मला आवडणार नाही.
शेजाऱ्यांची स्तुती करणंसुद्धा आपल्यापुढे आवडत नाही. तो खूप खूप उच्च कोटीचा आहे, ज्ञानी आहे, आचारशुद्ध आहे, आचरण चांगलं आहे, तत्वशील आहे, समदृष्टीनं सगळीकडे पाहतो, पण आपल्यापुढे त्याची स्तुती केली की आपल्याला तो आवडत नाही. बघा, अशी दोन मैत्रिणी होत्या. दोन मैत्रिणी एकमेकाविषयी एकमेकाच्या मनात ईर्ष्या होतीच, पण पर्याय नव्हतं दोघांच्या मैत्रीशिवाय. मग पूर्वी वाहनं नव्हते, मग ते डोक्यावर ओझं घेऊन <clears throat> बाजार बाजार फिरायचे. आठवडी बाजार असतो प्रत्येक गावामध्ये. मग एकीनं गाडगं घेऊन फिरायची आणि एकीनं भाजीपाला घेऊन फिरायची. डोक्यावर ओझं असायचं, डोक्यावर ओझं घेऊन असंच फिरायचे. मग एकदा दोघांनी ठरवलं, एकीच्या हाताने काय खरेदी होणार नाही, पण दोघींनी मिळून एक घोडं, एक उंट खरेदी केला. दोघींनी मिळून एक उंट खरेदी केला आणि एकीकडं गाडगं त्याच्या पाठीवर लादायचं आणि एकीकडं भाजी तरकारी दोन्ही लादायचं आणि एकटीनं पुढे होऊन वडायचं, एकटीनं मागे होऊन हाकलायचं, असं काम करायचे. करता करता मनामध्ये एकमेकाविषयी इतका द्वेष होता, पण दाखवू शकत नव्हते. पण दोघंही साधना करत होते, दोघंही पूजक होते. ईश्वर पूजक असल्यामुळं मुखामध्ये नामस्मरण चालू असायचं, पण मनामध्ये मात्र द्वेष कायम असायचं. आहेत ना आपल्या घरात, कुटुंबात अलीकड पलीकड माणसं असे खूप माणसं आहेत, ह्यांना अध्यात्मच कळला नाही. तसं पाहिलं ना, अध्यात्म एक रसायन आहे, रसायन एक टॉनिक आहे. मेलेल्या माणसाला जिवंत करणारं टॉनिक आहे असेल तर तो अध्यात्म आहे. हे ओळखलंच नाही कोणी. त्याला स्पर्श केलात ना अध्यात्माला, तर तुम्हाला तो घडवल्याशिवाय सोडणार नाही. मग एकदा दोघंही प्रवास करत होते, उंटावर भाजी आणि गाडगं घालून. दोघांनी ठरवलं की गाडग्याकडे भाजीवाली चालायची आणि भाजीवाल्याकडे गाडगेवाली चालायची. दोघंही पाठीमागनं चालत होते. घोडा उंट पुढे जात होता. उंट पुढे जात असताना जिथं गाडगा आहे, गाडग्याच्या पाठीमागं भाजीवाली चालत होती आणि भाजीवालीच्या पाठीमागं गाडगावाली चालत होती. मग चालत असताना उंटाला भूक लागली. मग त्याने मागं तोंड करून ते भाजीची मेथीची जुडी खात होती.
मेथीची जुडी खात असताना ती गाडगेवाली बघत होती. मेथीची जुडी खात असताना गाडगेवाली बघायची, कारण भाजीच्या पाठीमागे गाडगेवाली होती. तिला गुदगुल्या झाल्या, त्याला समाधान वाटलं, बरं झालं खाल्लं हिचं, खाऊ दे हिचं भाजी. ही लई करते चळवळ, लई याला मस्ती आली, ही काय बडबडत आपलं ते बडबडत होते. भाजी खाता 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 इतका आनंद झाला, इतका आनंद झाला, भाजीचं ओझं कमी झालं आणि ते कलटून पडलं आणि गाडगे सगळे फुटून गेले. आज मला सांगा, नुकसान कुणाचं झालं? गाडगेवालीचं झालं. भाजी तिचं खाल्ली. तसं साधना आपण करतो, पण वाद मात्र वितंड दुसऱ्याच्याच अंगावर घेतो. कारण असताना दुसऱ्यावर जळतो, दुसऱ्यावर ईर्ष्या करतो, दुसऱ्याचा द्वेष करायला जातो, पण तुमच्या मनामध्ये असे दूषित दूषित विचारच पेरले जातात. साधना करत असताना जर तुमचं अंतःकरण शुद्ध नसेल तर मात्र तुम्ही आयुष्यभर असंच कोरडे राहणार. साधना करून काय उपयोग होणार नाही, काय उपयोग होणार नाही. ते साधना करत असताना मला सांगा, या मातीमध्ये जे पेराल तेच उगवून येणार आहे, या हवेमध्ये जे पेराल तेच उगवून येणार आहे, या उन्हामध्ये जे पेराल तेच उगवून येणार आहे, या पाणी जे आपण देतो त्या पिकाला ते जे पेरलं तेच उगवून येतं. मग हे हवा, वायू, पाणी, अग्नी, हे पृथ्वी, हे माती, हे सगळं म्हणजे अध्यात्म आहे. हे सर्व अध्यात्म आहे. आणि हे पृथ्वी, हे शरीर म्हणजे एक पीक आहे. शरीर म्हणजे जे नामस्मरण करताय ते नाम म्हणजे आपण पेरणी करतो. म्हणजे ज्या ज्या पद्धतीनं तुम्ही पेरणी करताय ना त्याच पद्धतीनं उगवून येणार आहे, दुसरं काय येणार नाही बाबांनो, लक्षात ठेवा. म्हणून साधना करत असताना अंतःकरण शुद्ध पाहिजे. ईश्वर तुमच्या जवळ आहे याची जाणीव असताना सुद्धा आपण पाहतो. एक गोरखा, पूर्वी गोरखा असायचा, गोरखा गोरखा गाव राखण करायचा, गाव राखण करायचा. रात्री 12-1 वाजता तो फिरायला लागला, पहाटेपर्यंत गावात फिरायचा आणि सगळ्यांना जागं करायचा, आवाज द्यायचा. हे जागं करत असताना त्या गोरख्याला चिलीम ओढायची सवय होती. चिलीम म्हणजे एक प्रकारचा चिलीम असतो आणि त्याच्यामध्ये तंबाखू घालायचं, गांजा घालायचं आणि ते पेटवायचं आणि ते झुरक्या मारायच्या. त्या तंद्रीमध्ये तो रात्रभर फिरायचा.
रात्रभर फिरत असताना एकदा तो काय केला, हातामध्ये कंदील आहे, हातामध्ये कंदील असल्यामुळे काळीपेटी रोज असायची, पण तो काळीपेटी विसरला. मग आता काळीपेटी जवळ नाही, त्याला चिलीम ओढण्याची तलब झाली. आता तलब झाली म्हणल्यावर सगळ्यांना थांबू शकतो, पण तलबला थांबू शकत नाही, कारण जे मिस्त्री घासतील त्यांना माहिती आहे, जे मिस्त्री घासतात त्यांना माहिती आहे, लाख कोटीचं काम असू दे ते बाजूला ठेवणार, पण मिस्त्री घासणार. तो संध्याकाळी लेझिम खेळायला जातो, संध्याकाळी देशीवर, तो त्याला माहिती आहे, लाख होऊ दे इकडं इकडं मयत घरात असू द्या तर ठेवलं आणि देशीवर पहिला जाईल, का तर ती तलप लय वाईट असते. तसा तो कंदील घेऊन सगळी शोधाशोध घेतली, त्याला काडीपेटी का भेटली नाही. तो गावभर फिरला, अगदी सगळ्या गावभर फिरला, पहाट होत आली तर तिची तलप का भागना. शेवटी एक म्हातारा झोपला होता दारापुढे वट्ट्यावर, त्याला ह्या गोरख्याने उठवलं आणि तो उठला म्हातारा. म्हातारा उठल्यानंतर म्हाताऱ्याला म्हणाला गोरखा की तुम्ही मला काळी पेटी द्या, मला चिलीम ओढायची तलब झाली आणि मला चिलीम आता ओढलंच पाहिजे. मग तो म्हातारा कसाबसा डोळे चोळत उठला आणि पाहतो त्याच्या हातात कंदील आहे आणि तो गोरखाकडे पाहतो आणि जिलीम ओढण्यासाठी काळीपेटी मागतो. त्या गोरख्याला तो सांगतो, म्हातारा अरे कशाला आम्हाला जागा केलास, लेका तुझ्याबरोबर अग्नी आहे, कंदील जरा काचवर केला असता तर तुझी तलब भागली असती ना, भागली असती का नाही? अरे बाबांनो, तुमचा देव आहे, थोडा अंतर्मनाने अंतर नामस्मरण करून पहा ना, तुमचा देव जागा झाल्याशिवाय राहणार नाही हृदयातला. तुमच्या हृदयात दडलेला देव जागा झाल्याशिवाय राहत नाही. आणि आपल्या हृदयातला देव आपण ठेवायचा, घरात देव देवी ठेवायचं, माता पित्यांची सेवा करायचं नाही, कुटुंबाची सेवा करायचं नाही, मात्र पैसे कमवून व्याजाने पैसे काढायचे आणि देव करायला फिरायचं. मग कसं देव मला पावणार, मला सांगा बरं, कसं देव उभं राहणार? तुमचं जोपर्यंत अंतरंग शुद्ध होत नाही तोपर्यंत देव भेटणारच नाही. पूर्वीच्या काळामध्ये तुम्हाला माहित आहे, एक हरिभक्त सूरदास होता. सूरदास तो अंध, जन्मांध होता. जन्मांध म्हणजे जन्मताच आंधळा होता, जन्मताच आंधळा होता आणि तो भजनामध्ये तरबेज होता. खूप चांगल्या पद्धतीनं भजन करायचा, उत्कृष्ट असं भजन करायचा. तो तारुण्यामध्ये आला. तारुण्यामध्ये आल्यानंतर थोडीशी टिंगल टवाळी मस्करी, तो आंधळा असल्यामुळे इतर भजनकरी त्याची जरा मस्करी करायची. आणि मस्करी करता करता कधी कधी तो भजनात दंग झाला की सगळे उठूनच जायचे. मी एक दिवशी असंच झाला, तो भजन इतकं सुंदर गात होता, स्वतःमध्ये तल्लीन होता, इतकं तल्लीन होता, स्वतःला हरवून गेला होता ईश्वर चरणावर.
आणि हरवून गेल्यानंतर ही सगळे भजनकरी उठून गेले. आता त्याला रस्ता क्रॉस करायचा होता, पलीकडे जायचं होता. पलीकडे जायचं तर कसं जायचं? हे सगळे उठून गेले. वेळ रात्रीची, वाहनं तर तुफान रस्त्याने वाहनं वाहतात. मग त्याच्या हातामध्ये काठी होती, ते काठी घेऊन असं असं हळूहळू जमिनीला आपटत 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 तो पलीकडे जाण्याचा प्रयत्न करत होता. करत असताना ईश्वराला कीव आली. ईश्वर म्हणाला की हा निखळ निर्मळ भक्त आहे, मग याला आपण रस्त्याच्या पलीकडे सोडावा. म्हणून ईश्वराने बालकाचा रूप घेतला आणि बालकाचा रूप घेऊन सुरदासला म्हणाला की बाबा तुला मी पलीकडे सोडतो. मग त्यांनी सोड म्हणाला. मग सोड म्हणाल्यानंतर त्याची काठीचा पुढचा टोक त्यांनी तो बालक धरला. बालक धरल्यानंतर तो जाणकार होता. अंधा जन्मांध असलेले माणसं खूप ज्ञानी असतात, स्पर्श जाणवतं त्यांना, स्पर्शावरनं ते जग ओळखतात. त्यांनी काठी घेऊन पलीकडे जात असताना त्यांनी ओळखलं, हा सर्वसामान्य बालक नाही आहे, हा कुणीतरी वेगळाच बालक आहे. म्हणून त्यांनी ते एका टोकाने तो धरला होता, दुसरा टोक त्या बालकाने म्हणजे देव धरलेला होता. आणि हळूहळू हळूहळू तो काठी सरकवत सरकत पुढे गेला. पुढे जाता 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 काठीच्या दुसऱ्या टोकापर्यंत गेला आणि त्या बालकाचा हात धरला त्यांनी. बालकाचा हात घट्ट धरल्यावर ते झटापट झाली. झटापटामध्ये बालक म्हणायला लागला मला सोड. तर निष्ठून निघाला, निष्ठून गेला. गेल्यानंतर सूरदास म्हणतो, अरे देवा तू निष्ठून गेलास तरी माझ्या हृदयात तू जाऊ शकणार नाहीस ना. तू देहधारी असलास तरी जाऊ शकतो, पण माझ्या हृदयात, माझं हृदय म्हणजे तुझं मंदिर आहे, त्या मंदिरातला कधी जाऊ शकणार नाहीस, असं सूरदास म्हणतो. एवढं सामर्थ्य आपण सुद्धा निर्माण का करू नये? एवढी साधना आपण पवित्र का करू नये? तेव्हा देव बालकाच्या रूपाने आलेला तो तिथे आला आणि त्यांना म्हणाला, तो सुरदासला म्हणतो, तू मला ओळखलास तर तुला काय अपेक्षित आहे सांग. तो म्हणाला मला काही अपेक्षित नाही, तू निसटलास तरी माझ्या हृदयातलं निसटू शकणार नाहीस, एवढं मात्र मला नक्की माहिती आहे. तेव्हा तो देव म्हणाला तू वर माग, जे मागशील ते मी देतो तुला. तेव्हा सूरदास म्हणाला अरे देऊन देऊन काय देणार आहेस तू? आंधळ्याला डोळा देशील, ह्याच्या पलीकडे काय देणार? मग तो सुरदासच्या डोळ्याला तो बालकाच्या रूपाने ईश्वर हरी असलेला तो डोळ्याला स्पर्श केला, दोन्ही डोळे आले. आणि दोन्ही डोळे आल्यानंतर त्या ईश्वराला त्यांनी पाहिला आणि पाहिल्यानंतर ईश्वराने विचारलं की अजून एक वर माग, तू मागशील ते मी देतो. तेव्हा सूरदास म्हणाला ज्या डोळ्याने तुला पाहिले ते डोळे बंद कर.
ज्या डोळ्याने तुला पाहिलंय ते डोळे बंद कर. ज्या अर्थी ईश्वराला ज्या डोळ्याने पाहिलं त्या डोळ्याने मी आता प्रपंच बघू का? मला प्रपंच बघायचं नाहीये, माझे डोळे बंद कर. एवढे नीतिवंत, न्यायवंत, निष्ठुर, निष्ठा ठेवणारे पूर्वी संत होऊन गेले. या डोळ्याने ज्याला मी तुला पाहिलंय ते डोळ्याने मी प्रपंच कसा पाहू? का तर कलियुगातलं प्रपंच हे पापी आहे, हा दुराचारी आहे, हा व्याभिचारी आहे. ईश्वरापेक्षा श्रेष्ठ जगामध्ये कुणी नाही, हा त्यांनी ठाम निर्णय घेतला होता. आणि त्या ईश्वराशिवाय मी जगू शकणार नाही आणि तू माझ्या हृदयामध्ये स्थान निर्माण कर. त्यांनी काय सांगितलं? माझ्या हृदयाच्या मंदिरामध्ये तू स्थान निर्माण कर, माझ्या हृदयामध्ये तू वस, तू माझ्या हृदयामध्ये स्थिराव, तू माझ्या हृदयामध्ये थांब आणि माझे डोळे बंद कर. आणि तुम्ही आम्ही राहिलो तर काय मागितलं असतो? आपण कल्पना तरी करू शकलो असतो. एखादा अनपढ माणूस असता तर माझी बायको लय त्रास देते मला, तिला बघायचं आहे, काय मागितलं असता? एखाद्या अन्नाडी बाहेर आले असते तर माझा नवरा लय त्रास देतो, मला तिला बघायचं आहे. ह्याच्या पलीकडे.